या कविता संग्रहाचं प्रकाशन आहे आणि सोबतच त्यांच्या वतीनं गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी कवितेचा सन्मान सन्मान.
अभिनंदन.
आणि या मान्यवर मंडळींच्या अ, सहवासात अ,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उलेमाले सर, त्याचप्रमाणे गणेश गायकवाड सर, श्रीधरदादा आंबोरे सर आणि उपस्थित सर्व मंच. आताच सरांच्या दुसऱ्या काव्य संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
पुरस्कार जाहीर झाला हा साहित्यिकांसाठी खूप आनंदाचा क्षण असतो, आनंदाचा तो दिवस असतो, आनंदासाठी तो पुरस्कार असतो आणि त्या पुरस्कारामधून निश्चितच लिहिण्यासाठी एक प्रेरणा मिळते, एक नवीन बळ मिळते.
खऱ्या अर्थानं सीझर न झालेल्या कविता या संग्रहाला हा जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं आयोजकाचे मनापासून आभार मानतो.
हा तळहातात उगवलेल्या कविता हा पुस्तक संग्रह, त्यामध्ये मला असं वाटतं की सुनीलचं एक जीवन जवळपास संपूर्ण भाग त्याचा आलेला आपण संघर्षाचा. तर मला एक असं जाणवतं की अमेरिकेने चंद्रावर जेव्हा यान पाठवलं होतं नील आर्मस्ट्रॉंगचं, त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्टीकडे कसं पाहतो त्यावरती माणसाचं जीवन ठरतं. तर तिथे टॉयलेट त्यात बनवणं चालू होतं, त्या तीन व्यक्ती काम करत होते. तर एका व्यक्तीने तर विचारलं पत्रकारांना, आप क्या कर रहे हैं? पहिल्या माणसाने उत्तर दिलं, बोले रोजी रोटी बोले काम कर रहा हूँ बोले मैं यहाँ पर. पहिल्या माणसाचं उत्तर. दुसऱ्या उत्तर दिलं, बोले टॉयलेट बना रहा हूँ बोले मैं. तिसऱ्या माणसानं उत्तर दिलं ते फार महत्वपूर्ण वाटतं मला. त्याने उत्तर दिलं, जो लोग चांद पर जा रहे बोले उनकी मदद कर रहा हूँ बोले. म्हणजे हे समाजाला महत्व देणारं काम कारण आहे की. आणि मला असं वाटतं की तिसरा जो व्यक्ती आहे तो मला सुनीलमध्ये दिसतोय. तितकं आपण जे काम करतो की लोकांनी आणून दिलेलं दळण आपण पीठ तयार करतो आणि जेवणाची लोकांची सोय करतो, हे काही सोपं काम नाही, फार मोठं काम आहे रवींद्रने सांगितल्याप्रमाणे. पण तेच काम जेव्हा आपण निष्ठेने करतो त्याला समाजात महत्व प्राप्त होतं आणि कविता तयार होते. मला असं वाटतं की कविता लिहिणं शीर्षकही फार महत्वपूर्ण आहे. तळहातात उगवलेल्या कविता, कविता तळहातात उगवू शकते. कविता काही मखमली बेडवर लिहून लिहिण्याची गोष्ट नाहीये. एक शेर मला आठवतो सर की पराये गम में अगर तुम पलके भिगो सकते हो, जैसा मैं हूँ वैसे तुम भी हो सकते हो.
क्या बात है, क्या बात है.
पराये गम में अगर तुम पलके भिगो सकते हो, जैसा मैं हूँ वैसे तुम भी हो सकते हो. और दिल दुखाकर देखो किसी का तुम बेसबब, न तुम जाग सकते हो ठीक से न सो सकते हो.
क्या बात है.
तर दुसऱ्याचं दुःख आपण समजण्याची प्रवृत्ती असली तरच माणूस काही चांगलं लिहू शकतो. आणि सुनीलनं या कविता संग्रहात ते सिद्ध केलेलं आहे. सुनीलचा हा प्रवास असाच अविरत चालू राहावा असं मला वाटतं. आणि मला एक सुनील, तुझा कधी कधी हेवा वाटतो की तू दिनोरे सर, आपले पळसकर काका, उलामाले सर या लोकांच्या संपर्कात आहे तो इतक्या वर्षापासून. आणि मला इथे सांगणं फार औचित्यपूर्ण वाटतं की आज दोन अशा व्यक्ती इथे या मंचावर माझ्या, म्हणजे माझं बालपण या गावात गेलं, बारावीपर्यंत, दहावी शिकायला दहावीपर्यंत मी इथे दिनोरे सर जे प्राध्यापक रिटायर झालेत आणि आम्हाला नागरिकांना शिक शिकवायचे ते इथे शिवाजी शाळेमध्ये. आणि मला आठवतं की सरांचा विषय अगदी वृक्ष होता, इतिहास, नागरिकशास्त्र. पण त्यासुद्धा सर गझल आम्हाला आणून शिकवायचे की मला तो पहिला, मी सोळा वर्षाचा असेल दहावीमध्ये, पहिला शेर मला आठवतो सरांनी शिकवलेला की मौत से इतनी दहशत क्यों, जिंदगी इतनी अजीब क्यों है, मौत आने के लिए तो जान जाने के लिए. की इतकं जे जीवनाला बघण्याची दृष्टी सरांनी आम्हाला प्रदान केली आणि तो वसा वारसा घेऊन पुढे मी गझल पर्यंत पोहोचलो. म्हणजे माझ्या गझलची खरी बीजं जी रोवल्या गेली या गावात रोवल्या गेली ते सरांच्यामुळे घडलं, हे मला अभिमानाने सांगावं वाटतं. दुसरं, मी जेव्हा इथे दहावीपर्यंत शिकायला होतो त्या काळात नुकतंच सरांचं पदार्थ होतं, उलामाले सरांचं बी एम एस करून सर इथे आले आणि सरांनी अगदी छोट्याशा एका ओपीडी घरामध्ये ओपीडी सुरू केली होती, छोटं टेबल खुर्ची वगैरे. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये उलामाले आश्रम त्यांच्या दवाखान्याचं नाव पूर्ण प्रसिद्ध आहे. म्हणजे रुग्णांची चिकित्सा करता करता सर मला चिकित्साही करतात, लोकांचं मनोरुग्ण आरोग्य स्वास्थ्य सांभाळतात, लेखकही आहेत, कादंबरीकारही आहेत. या लोकांच्या संपर्कात सुनील राहून त्यांची कविता भरली असं मला वाटतंय. आणि सुनील, तुला खूप शुभेच्छा देतो. कविता संग्रह प्रकाशित झाल्यानंतर हा कविता संग्रह सुद्धा तुझा खूप पुढे जाणार आहे. आणि इथे पुरस्कार प्राप्त आपले कवी आहेत सुनील पवार सर आहेत, येरमुले सर आहेत आणि त्यानंतर बनसोडे सर आहेत. हे सर्वांचं मी स्वागत यासाठी करतो कारण मला वाटतं की सुनीलला हा एक चांगला पायंडा पडला की जे चांगलं आहे त्याचा त्याचं काहीतरी त्याचं स्तुती होणं, कौतुक होणं फार आवश्यक आहे. नेमाडे सर म्हणतात की हाताला लावीत हजार बोटं चांगली माणसं मोजण्यासाठी, असं काही त्यांची ओळ आहे. आणि तोच पायंडा घेऊन सुनील काम करतो आहे की जगात जे चांगलं घडतंय त्याचं तुलना होणं, त्याचे अप्रिसिएशन होणं फार महत्वाचं आहे. मला सर एका नियोजित कार्यक्रमात संभाजीनगरला जायचं आहे, चार वाजता पोहोचणं आवश्यक आहे तिथे, म्हणून मी थांबतो इथे. रवींद्र, ते फक्त मराठी गझल सांगून आपली रजा घेणार आहे की मंदीतही कुणाला मी भार झालो नाही, त्याचीच मेहरबानी बेकार झालो नाही.
वाह, क्या बात है.
मंदीतही कुणाला मी भार झालो नाही, त्याचीच मेहरबानी बेकार झालो नाही. श्रमणाऱ्या माणसांना शब्दांचे बळ दिले मी, श्रमणाऱ्या माणसांना शब्दांचे बळ दिले मी, व्यर्थ होतो त्यांचा शृंगार झालो नाही, व्यर्थ होतो त्यांचा शृंगार झालो नाही.
वाह
द्वेषाचे मत्सराचे आजार खूप होते, द्वेषाचे मत्सराचे आजार खूप होते, या रोगाने मी कधी बीमार झालो नाही.
वाह, क्या बात है.
धन्यवाद.
एक दिवस कवितेसाठी या
सूत्रामध्ये बांधून आमच्या गावचं वैभव कविवर्य सुनील खोडके याचा ज्या मनात घर करून होते इतक्या दिवस, त्या तळ हातावर उगवलेल्या कवितेचा कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा आणि एक दिवस कवितेसाठी या कार्यक्रमानिमित्त आयोजित आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले या गावचं वैभव डॉक्टर गणेश गायकवाड, माझे मित्र सन्मान्य राजूभाऊ पळसकर, सुभाषरावजी पळसकर ज्यांना पुरस्कार मिळाले असे सुरेशजी येनमुरे सर, प्रकाश भाऊ बनसोडे, सुनील भाऊ पवार सर.